नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लिंबू सरबत बनवणार आहोत. या ठिकाणी मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी थंड आहे. मीडियम आकाराचा या ठिकाणी मी लिंबू घेतलेला आहे. तो आपण उभा न चिरता आडवा चिरायचा आहे, जेणेकरून त्यातून चांगला रस निघेल. पूर्ण लिंबू आपल्याला पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि लिंबाची साल जी आहे ती पाण्यात टाकायची नाही, त्यामुळे सरबताला कडवटपणा येतो. फक्त रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण रस काढून घेतल्यानंतर 4 चमचे साखर, चवेप्रमाणे तुम्ही थोडीफार कमी जास्त करू शकता. खूपच घाई असेल तर अशा वेळी साखर जी आहे ती आपण मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकतो, परंतु या सरबतला देखील जास्त काही वेळ लागत नाही. साखर अगदी झटपट विरघळते. चिमूटभर मीठ टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला साखर विरघळेपर्यंत चमच्याने हलवून घ्यायचं आहे सरबत. अगदी झटपट आणि ताजं असं हे लिंबू सरबत तयार झालेलं आहे. ते आता आपण काढून घेऊ. गाळणीमध्ये सरबत आपल्याला गाळून घ्यायचं आहे. छानसं आपलं लिंबू सरबत जे आहे ते तयार झालेलं आहे. अगदी झटपट आणि फ्रेश असं हे आपलं लिंबू सरबत तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा आणि आजचं लिंबू सरबत आपल्याला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.